माझं नाव प्रकाश रामचंद्र पवार, थिबाकालीन बुद्धविहार चारीटेबल ट्रस्ट या ट्रस्टचे अध्यक्ष. या ट्रस्टच्या वतीने 12/1/2025 रोजी रत्नागिरीमध्ये सर्व संस्था आणि सर्व गाव बौद्ध समाजाच्या गावशाखांची मिटिंग आयोजित केली करण्यात आली होती आणि त्या मिटिंगमध्ये थिबा राजा बुद्धकालीन बुद्धविहार बांधण्याबाबतच्या संदर्भातच ती मिटिंग लावण्यात आलेली होती. परंतु काही मिटिंगमध्ये असणाऱ्या बौद्ध बांधवाने तो कम्युनिटी सेंटर आहे तो रद्द झाला पाहिजे, तो झाला नाही पाहिजे, बुद्धविहारच झाला पाहिजे. परंतु आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी यांना थिबा राजाकालीन जी बुद्धविहार आहे त्या जागेवर बुद्धविहारच व्हावा, बांधण्यात येईल यावं अशा प्रकारची ट्रस्टच्या वतीने मागणी केलेली आहे आणि त्या मागणीप्रमाणे तिथं बुद्धविहारच होईल अशा प्रकारचं आमचं सुद्धा म्हणणं हे कायम राहणार. आणि ट्रस्टच्या वतीने तेथील बुद्धविहाराचं कामकाज आणि ट्रस्टच्या जी नियमावली आहे, घटना आहे, त्या घटनेच्या माध्यमातून ट्रस्टची जी काही ती मुदत आहे 3 किंवा 5 वर्ष, त्या मुदतीपर्यंत हा ट्रस्ट कामकाज करेल आणि समाजाला विश्वासात घेऊन करेल.